आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची बातमी समोर आली आहे. माजी सहकार राज्यमंत्री आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघातून चार वेळा शिवसेनेचे प्रतिनिधित्व केलेले माजी आमदार डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. गेल्या काही वर्षांपासून पक्षात डावलले जात असल्यामुळे डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच लोकसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं न जाणून घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्यामुळे व्यथित होऊन त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची साथ सोडत शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांच्या पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.